प्रतिबिंब जनमानसांचे.
जी वाकचौरे साहेब हेही उपस्थित आहेत. शासकीय इतमामामध्ये आदरणीय साहेबांचा विजयजी भोसले साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राखीव पोलीस उपनिरीक्षक विजयजी भोसले साहेब यानंतरची पुढील कारवाईला सुरुवात करतील. पुढील
परब्रह्म ऋषी परमात्मा देवता दैवे गायत्री छंदाः नमो भगवते यज्ञोपवीतं खेदाः द्रेष्याते प्रजापति चरति गर्भे अंतर् वडिलांच्या हृदयाला हात लावून घ्यायचा. प्रजापती चरते गर्भे जायमा.
इतमामांना अंत्यविधी करायचा आहे तो आता कृपया सुरू होईल, त्यांनी तो सुरू करावा अशा प्रकारची मी विनंती करतो.
आदरणीय सर, आमदार विठ्ठलरावजी लंघे साहेब, आमदार अमोलजी खताळ, सर्व विद्यमान आमदार, त्याचबरोबर माजी आमदार नेते यांना कर्डिले साहेब, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस साहेब कांबळे, आमदार विक्रमसिंहजी पाचपुते, माजी मंत्री बबनरावजी पाचपुते साहेब.
तस्माद परिहार्यर्थे न त्वं शोचितुम अर्हसि. आजचा दिवस आपल्या सगळ्यासाठी हा बापाचा आत्मा असतो. कर्डिले भैयाच्या रूपाने ते आजही आपल्यात आहेत आणि.
प्रवासामध्ये माझे सहकारी राहिलेले.
पटत नाही. या जिल्ह्यामध्ये 6 वेळा विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना दीन दुबळ्यांना, शोषितांना, गरजवंतांना अतिशय.
खळांचे व्यंकटे सांडो तयास.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.